Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. सबका मालिक एक या एकात्मतेचा संदेश सर्व विश्वाला देणाऱ्या श्री साईबाबांच्या शिर्डीमध्ये श्री दत्त जयंतीचं औचित्य साधून भव्य असा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. साईंच्या या पालखी सोहळ्यामध्ये प्रत्यक्ष साईबाबा, बायजाबाई ग्रामस्थांची वेशभूषा करून भाविक सहभागी झाले होते. या पालखी सोहळ्यानं संपूर्ण शिर्डीकरांचं लक्ष वेधून घेतलं. कर्नाटकामधील बेंगलोर येथील श्री साईबाबांचे भक्त संतोषभाई आणि त्यांचे सहकारी गेल्या पाच ते सहा वर्षांपासून शिर्डी शहरात श्री साई पालखीचं आयोजन करतात. श्री दत्त जयंतीच्या दिवशी शिर्डी शहरामधील कर्नाटक भवनापासनं पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पालखी सोहळ्यामध्ये साईबाबांच्या वेशभूषेमधील सुनील चोथे, बायजाबाईच्या वेशभूषेमधील सोनल झावरे तसेच सई झावरे आणि छत्रीधारी ग्रामस्थांनी शिर्डीकरांचं लक्ष वेधून घेतलं. उत्साही भाविकांनी कर्नाटक भवन सजवून आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. पालखी सोहळ्याच्या अग्रभागी डोलीबाजा पथक, साई पादुका, पालखी, उंट, घोडे यासह भगवे फेटे घातलेले भाविक सहभागी झाले होते. कर्नाटक भवनापासून निघालेल्या आणि खंडोबा मंदिरामध्ये समारोप झालेल्या या सोहळ्यामध्ये सी चोवीस तासचे संपादक वसंतराव झावरे, सुलोचना झावरे, चंद्रशेखर झावरे, अथर्व झावरे, पुष्पा झावरे आदी सहभागी झाले होते.
ओम साईराम. मी सुनील चोथे. मी प्रॉपर वांबोरी येथे राहतो, पण सर्व्हिसच्या निमित्ताने संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे आहे. तसंच मी साधारण आठ ते दहा वर्षापासून साईबाबांची भूमिका वगैरे करतो आणि आज दत्त जयंतीनिमित्त शिर्डी येथे साई पालखी सोहळा हे कर्नाटकच्या भक्तांनी आयोजित केलेली पालखी सोहळा आहे. त्या निमित्ताने मी आज शिर्डीमध्ये आलो आहे आणि थोड्याच वेळाने कर्नाटक येथील भक्तांच्या सोबत साई पालखी सोहळा इथून साई मंदिरात, मंदिराच्या बाजूने खंडोबा मंदिर येथे जाणार आहे आणि त्याची नगर प्रदक्षिणा वगैरे होऊन परत तो कर्नाटक भवन येथे विसर्जित होईल. त्यानिमित्ताने कर्नाटक येथील बेंगलोर येथील भक्ताची पालखी शिर्डी येथे आलेली आहे.
राज्यामध्ये M P, U P, Bangalore, Gujarat, Bihar, Delhi या ठिकाणी बरेच ठिकाणी माझे प्रोग्राम होत असतात. त्यानिमित्ताने वारंवार मला त्या प्रोग्रामसाठी जावं लागतं.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.